डॉक्टर रवींद्र किसन बर्वे. मी ॲस्ट्रॉलॉजी, वास्तू या संदर्भात काम करतो. आता महाराष्ट्र मीडिया या चॅनेलच्या विनंतीवरून मी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करणार आहे. भविष्य म्हणजे काहीच नसतं. मी तर असं म्हणतो, भविष्याची ऐशी की तैशी, जे भविष्य आहे ते विसरून जा, काय नवीन पाहिजे ते तुम्हाला मिळवता येतं. त्याचं माध्यम असं आहे, तुमचे मोबाईल नंबर, तुमची गाडी नंबर, तुम्ही ज्या वास्तूत राहता त्याच्यामुळे तुमच्या भविष्यात परिणाम होतो. पत्रिकेपेक्षा सुद्धा ह्या सर्व गोष्टी खूप काही, तुमची सिग्नेचरसुद्धा तुमच्या भविष्य बदलण्यासाठी उपयोगी ठरते. माझे पंजोबा जंगली महाराजांचे शिष्य होते, त्या अनुषंगाने ती शिष्य घराण्याची परंपरा मला लाभलेली आहे. मला कोणतेही भविष्य बघताना कोणतेही साधन वापरायची गरज लागत नाही. तुम्ही प्रश्न विचारा, मी तुमच्यासाठी लगेच उत्तर द्यायला तयार आहे. जास्तीत जास्त भविष्य बदलतं आपलं मोबाईल नंबर, गाडी नंबर आणि वास्तू. तुम्ही आता चॅनेलवर ज्यावेळेला आपली मुलाखत सुरू होणार आहे त्यावेळेला जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा. मला फक्त मोबाईल नंबर सांगा, तुमचं नाव सांगा, तुमचा पत्ता सांगा, तुमच्या आयुष्यात काय घडतंय मी लगेच सांगेल. आणि त्याच्यातून सुद्धा तुम्हाला जर त्या सर्व गोष्टींवरती निवारण करायचं असेल, तुमचं भविष्य बदलून पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. नमस्कार.